घरातले भांडे वगैरे तसेच ठेवून दिले आणि झाडायला आले. <laughs> किती वेळ गेला. सूर्य पण वर आलेला आहे. आकायचं सगळं आवरलेलं आहे त्यांचं. काका पाणी सोडायला जातील, कारण आज पूर्ण पाणी भरून घ्यायचं आहे. आज मंगळवार आणि उद्या बुधवार राहणार, त्यामुळं. आणि हे काय सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे, सगळं इथून तिथून झाडलेलं आहे, कारण आता उद्या शिवजयंती, शिवजयंतीचं एवढं सकाळ सकाळी करता येणार नाही, म्हणून संध्याकाळीसुद्धा झाडणार आहोत आम्ही. तर अरे ते भिजलं, तर गोळा करून ठेवलं, ते भिजलं. आज अंगणातसुद्धा सडा मारून घेते. सर्वात आजकाल जे मोठं काम वाटतं ते हेच वाटतं, हे सर्व पानं वगैरे गोळा करून झाडायचं. आता आज जेवढं जमल तेवढं पाणी द्यायचं आहे झाडांना आणि भरून पण ठेवायचं आहे. पाणी आलं आणि लगेच टिपाड वगैरे भरून घेतलं आणि म्हटलं आता सडा मारून घ्या, कारण उद्या शिवजयंतीला तर पाणी सकाळी लवकर उठली तर होईन हे सडा बिडा मारणं, पण मग आत्ताच कसं मारून घेतलेलं बरं, कारण आता हे फोर्समध्ये ना, फोर्समध्ये नसलं ना तर मग स इथं लवकर मारता येत नाही सडा. किती काही वेळ चालेल, <laughs> जसं झाडायला जितका वेळ लागतो तितका. काका गेले आता बंद करायला, आता काय करा, अजून मला वट्टा पण धुवायचा आहे. चला सारा वट्टा बिट्टा सगळं धुवून बिवून घासला पुन्हा. काय करू, ते कुत्रे येतात आणि इथं असे आडवे होऊन ह्या खांबाला आहे ना इतके मुततात ना, इतकं खराब करून टाकतात. इथं ओट्यावर पण पाणी मारलेलं आहे. उद्या जर पाणी भेटलं ना सकाळी आणि मग तेव्हा तर मारणारच आहे, पण मग म्हटलं उद्याची कसली वाट पाहावा, आत्ताच काहीतरी हे करून ठेवा, कारण मग ती धूळ बीळ उडणार नाही, मस्तपैकी असं चापून चोपून राहील. आणि इकडं लगेच मी आकाशकंदील लावलेला आहे उद्या शिवजयंतीनिमित्त, आणि आजच लावलेला आहे. तसं दोन चार दिवस अगोदरच लावायला लागत होता, पण आता लावला आज. तर मग आता काय ब किती दिव आणि तिकडं लगेच मी काय केलं, झाडांना पाणी दिलेलं आहे, लगेच पाणी सोडलेलं आहे. म्हणजे आज काही जेवढं पाणी होईल तेवढं पाणी देता येईल. तर बघा किती सगळं असं मस्तपैकी परिसर दिसत आहे. उद्या खूप गडबड होईल ना, त्याच्यामुळं मग पण उद्या तर झाडावंच लागणार आहे असं नाही, पण संध्याकाळी पण झाडणार आहे मी, म्हणजे एवढं तकलीफ होणार नाही. अक्कानी पण झाडून घेतलेलं आहे.
हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. नाव आहे लेक कृषीची Vlog. चला आता उद्याची तयारी मी म्हणजे उद्या उद्या शिवजयंती तर त्याची पूर्वतयारी मी बरीचशी आज करून घेणार आहे. म्हणजे उद्या मला एवढं म्हणजे करायची घाई होणार नाही. तर आज मी ते तेवढंसं आवरलं आहे. आणि शिवाय आता आज काय काय करते दाखवूनच. आणि चला मी आता बनवणार आहे कारल्याची भाजी. आता इकडं कारले मी काय केलेलं आहे, वाफून घेतलेलं आहे, याचे फोडी केलेले आहे, त्याच्या बिया काढलेल्या आहे. आणि मला असं वाटतं मी ही जी रेसिपी आहे तुमच्यासोबत पूर्वी शेअर केलेली आहे. आणि इकडं बघा हा सगळा मसाला काढलेला आहे, याच्यामध्ये हा वाटला वाटायचा मसाला आहे, बाकीचा हा आपल्याला टाकायचा आहे. तर याच्यामध्ये कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटो चिरून घेतलेली आहे. तर इकडं आहे लसूण, हे आहे शेंगदाणे, खोबरं, ही धणा पावडर, हळद, लाल मिरची, काळा मसाला आणि हे जिरे. तर हे काय करायचं आहे आपल्याला हे सर्व वाटून घ्यायचं आहे. हे वाटून घ्यायचं म्हणजे लाईट गेली तरी काही प्रॉब्लेम येणार नाही, कारण लाईट एकदा गेली ना तर पुन्हा पुन्हा येते चार तासांनी. या पद्धतीने वाटून घेतलेलं आहे. आणि आता लगेच मी बनवायला सुरुवात करते. कढई घेतली, आता ह्या कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. आता यामध्ये आपण एक एक गोष्टी टाकूया. पहिले मी कांदाच घेते भाजून. आता यामध्ये टोमॅटो पण टाकून घेते, थोडीशी कोथिंबीर. आता यामध्ये थोडीशी तीळ टाकते. त्याचबरोबर आता हा जो वाटलेला मसाला जो आहे तो सर्व टाकून देते. आता यामध्ये थोडंसं हिंग टाकते. आता हिंग टाकल्यानंतर हे जे आहे हे तळायला लागत होते, तर आता खूप तेल होईल म्हणून मी ते आता ते तळत नाही, डायरेक्ट यामध्ये टाकते. वाफून तर घेतलेली आहेच आहे, तर हे तळून पण घेऊ शकतात. म्हणजे याचा कडवटपणा भरपूर कमी होतो. तसा तसंही हे कमी होत आहे, कारण आता याच्यामध्ये मी काय टाकणार आहे बघा, यामध्ये टाकणार आहे मी हे चिंचेचं बुटूक टाकणार आहे. आता यामध्ये पहिलं पाणी टाकते, नाही तर जळून जाईल.
आता वाफवलेली म्हणजे पूर्ण शिजलेलीच आहे, फक्त आपल्याला छानपैकी उकळी येऊन द्यायची आहे. आणि यामध्ये टाकणार आहे अगदी छोटी सुपारी जी असते ना, आता हे एवढंसं आहे ना गूळ टाकते मी, खूप नाही टाकत कारण मला जास्त काही गोड आवडत नाही, तर फक्त कडूपणा कमी होईल. तर चला आता याच्यामध्ये मी काय करते, मस्तपैकी हे कोथिंबीर पण टाकून दिलेली आहे. आणि आता चवीपुरता मीठ. आणि पाच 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 मिनटं फक्त आपल्याला वा शिजून द्यायचं, उकळी येऊन दिली का झाली भाजी आपली. काय चालू आहे ग? गवार याच्यामध्ये येईल का एवढं? किती गर्दी गर्दी होईल. आणि त्याला पाणी पण पाहिजे ना असं ना.
उपटू नको फक्त.
मी कायला उपटीन?
भाजी लावायची दोन चार
इथं लावण्यापेक्षा तिथं खदून खोदून लावलं असतं ना.
कुठं करी बस, कुठं तोच ती भाजी तरी येत.
ए बाई, मी धणे टाकले होते, अक्का धणे आले बघ, ते कोथिंबीर आली. मी मग थोडंसं आहे ना पाहिलं, म्हटलं धणे टाकून पाहू येतं आहे का काय. मग आता त्या बॉक्समध्ये एका यांनी केलं होतं ना, तर तसंच करावं असं वाटतंय. चला आज आहे ना सगळं हे झाडांना आहे ना पाणी वगैरे द्यायचं आहे. आता हे काही इकडं नळी लावली आहे, आता ही इथून सुरू डायरेक्ट इथून असं टाकली का नळी डायरेक्ट ती तिथपर्यंत जाईन आंब्याच्या झाडापर्यंत. मग ते झालं का मग हे इकडं द्यायचं. मग बाकीचे काय दिवसभर तिकडं पडा ना, रात्रभर रात्री जरी लाईट आली ना, रात्रीभर जरी नळी इथं देऊन ठेवली ना तरी हे भरून जातं सकाळपर्यंत. इकडच्या बाबतीतही तसंच. आणि हे आंब्याचं मोठं झाड आहे ना इथं पण तसंच. बाकीचं फक्त हेच राहतं, यांनाच पाहावं लागतं, भरलं का लगेच हे करायचं. हे बा आपली भाजी मस्त कारल्याची आणि इकडं हो राहिली आहे मस्त याची भाकरी, आपली ज्वारीची भाकरी. चला आता ती घेतली का गरमागरम मस्तपैकी खाणार आहेत. चला आता या मंडळींना या मैत्रिणींना जेवायला मस्तपैकी आपली ही ज्वारीची भाकरी गरमागरम काढली आहे आत्ताच तव्यावरून. आणि आता जेवण करते, जवळजवळ साडेदहा वाजून गेलेले आहे. त्याच्यानंतर बरीच काम आहे मला. आता इकडचं पाणी तिकडं लावून दिलं, आज सगळं पाणी भरायचं आहे. आज गहू क काल आज उघडू राहिले. आपला गहू किती झाला तुम्हाला दाखवते. लगेच गोण्यात भरायचा.
हा मग काय चांगलं जाऊ काय तो.
हां,
आता एक तर हवा नाही.
पोपणायचा होता काय?
हो ना, थांब ना.
एवढा झालाय आपला गहू चार बिघ्यामधला.
काय करावं, वार लागा ना, घोटाळा तर ते वार.
हे असं गोड मार.
नाही असेच घेऊ आपण.
हा.
त्याच्यात गबाळ नाही, दळण करताना जायचं बरोबर. गेला आता ऊन डोक्यावर घेतलं, कोणता गबाळ कोणी काढलं तेच कळालं.
कवडे काय ग? नाही ना, कवडे नाही एवढे.
जिल्ह्याने करता असंच नाही केलं.
काय ते?
जाऊ.
हां
ना यायचं टाकायला लागलं तुला.
हां, उपणायला वारं पण खूप येते आणि आज तर लय वारंच येऊ राहिले.
एवढं असं निघालं नुसतं गोळाने मारलं तरी जमत.
हा, आता बरोबर केलं ना.
हा, उदाहरणाचं
चहा झाला?
असं गोळ मारायचं वरचं हलक्या हाताने होत किती निघत.
चल बाई, चला आता हे जे गहू आणले ते उपणायचे होते, पण आता वारं खूप आहे, मग असं वरवर चाललंय आता हे. काय नाही, थोडीशी हे त्याच्यामध्ये काय म्हणते कवड्या ज्या राहतात त्याच्यामुळं ते काढायचे. घरीच आहे आपल्याला, घरीच वापरायचे नाही, घरीच ना.
हा, एवढं त्यांचं वाट.
हा म्हणजे घरीच वापरायचे ना. हा मग वाटेनी आहेत ना. आणि आता सकाळी एवढं झाडलं ना, आता पुन्हा एवढं सगळं झालेलं आहे. चला आता इकडचं पाणी दिलंय, तिकडचं दिलंय, आता राहिलंय हे इकडचं. आता इकडं देऊन टाकायचंय, म्हणजे आज सगळं पाणी होऊन जाईल मस्त. आणि सकाळी <laughs> किती छान झाडलं होतं स्वच्छ, पण सगळं पुन्हा काय झालं, सगळं पानं पानं झालेली आहेत. आता हे पुन्हा संध्याकाळी आता थोडंसं वारं हे शांत झालं का मग झाडून घेते. संध्याकाळ साडेपाच वाजले आणि नावच घेईना वारं थांबायचं. मग आता मी का थांबू, म्हणून मग म्हटलं आता चला खराटा घेऊ, जेवढं होईल तेवढं स्वच्छ करू, कारण उद्या खूप घाई गडबड असणार आहे. त्याच्यामुळं हे सर्व आता मी झाडून घेत आहे, जेवढं जमल तेवढं, आणि तसंही सकाळी झाडणारच आहे. आणि उद्याची कशी लाईट असणार आहे की म्हणजे बुधवार असल्यामुळे उद्या लाईट राहील ती रात्रीची, त्याच्यामुळं मी लवकरच जाणार आहे आणि त्याच्यामुळं मला लवकर उठून माझं स्वतःचं आवरून आणि सगळं आवरावं लागणार आहे. त्याच्यासाठी मग ती गडबड तर असणारच आहे ना. तर म्हटलं आता हे जे किचकट काम जे आहेत ना ती पहिली करून घेऊ. आणि सणावाराला अशी कामं जर केलीत ना पटकन आदल्या दिवशी, तर मग सणाच्या दिवशी एवढं अंगावर काम पडत नाही. आता हे झालं पीठ, आता हे पीठ मी चाळलेलं आहे, हे ठेवून देते. आणि त्यानंतर जे आणखीन महत्त्वाचं काम म्हणजे जे किचकट काम वाटतं ते लसूण सोलायचं. आता हे लसूण जर सोलून ठेवलात ना, अशी बारीक सारीक कामं म्हणजे जे लवकर उरकणार नाही अशी. तर अशा वेळेस काय होतं की सणाच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला अगदी सोयीस्कर होऊन जातं आणि पटकन काम होतं. तर मी लसूण पण सोलून घेत आहे आणि पीठ पण चाळून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर आता दुसरं काही आणखीन किचकट काम आहे ते बघते. आणि
तर ओलाच आहे हा लसूण, त्याच्यामुळं काढायला आहे ना जरा हेच होत आहे, ओलसर आहे ओलसर.
जर सुकलेला लसूण असता ना तर मी लगेच हातावर तेल चोळून लगेच पटकन चोळला असता आणि लवकरच सोलून ठेवला असता, पण आता हा ओला आहे त्यामुळं मग मी ही गडबड माझी की म्हटलं लसूण ओला आहे आणि त्याच्यामुळं मग हे प्रत्येक पाकळी ना पाकळी आहे आपल्याला ती सोलावं लागणार आहे. आणि आता बघा एवढं प्लेट भरून मला लसूण सोलायचा होता, मग सकाळी किती वेळ गेला असता याच्यात. म्हणून सणावाराला जर आपल्याला अशी जर पूर्वतयारी केलीत ना मग सणाच्या दिवशी खूप अशी गडबड पण होत नाही आणि खूप व्यवस्थितरित्या काम होतं. म्हणून मग मी आदल्या दिवशी हे सर्व आता अशी पूर्वतयारी करून घेत आहे आणि याच्यामध्येच आता लसूण ठेवते आणि हा ठेवून देते. त्याच्यानंतर मग मी काकांना आहे ना काय सांगितलं होता, सकाळीच बाजार आणायला लावला होता किराणा, तर त्याच्यामध्ये दोन चार आयटम पण आणले. झेंडा सांगितला होता, रंगीत रांगोळी सांगितली आणायला आणि तसंच त्याचबरोबर हरभरा डाळसुद्धा आणायला लावली होती, कारण घरची तर आहे पण ती लवकर शिजत नाही ना, त्याच्यामुळं मी ही दुकानाची हरभरा डाळ आणली आणि त्याचबरोबर वातीसुद्धा मी सांगितल्या होत्या आणायला. दिवाळीसारखी साजरी करते म्हणून पंत्यांसाठी आता ह्या वातीच डायरेक्ट आणल्या. ठेवते वेलची. आता दुसरं महत्त्वाचं म्हणजे हे किचकट काम म्हणजे हे यालाही बराच वेळ लागतो की नाही, हे सोलून ठेवायचं काम आत्ताच करते. हे सुद्धा वेलची म्हणजे मग सकाळी काय कुटून लगेच आपल्याला पुरणामध्ये टाकता येईल. तर ह्या बारीक सारीक अशा ज्या गोष्टी आहेत ना हे आदल्या दिवशी केलं ना दुसऱ्या दिवशी आपला सण हा अगदी सुखकर होऊन जातो आणि काम पण म्हणजे स्वयंपाक पण वेळेमध्ये होऊन जातो. आता हे पण मी ठेवून देते.
हा झेंडा लागला, काका लावून राहिलेली आहे, चला वर जाऊ.
असं आहे बघा आपला वाऱ्यावर मस्त आता उडाल. हा झेंडा वंदन आहे का? चला. काकांच्या इथं आहे ना आकाशकंदील लावता येत नाही, खूप उंचावर जावं लागतं. ते ज्यावेळेस दीपावली असते त्यावेळेस भाऊच लावून देतो, कारण तो व्यवस्थित असं वर चढून म्हणजे स्टूल वगैरे घेऊन ते चढून ते करावं लागतं आणि ते मला काही जमायचं, ते लाईटिंगचं मलाही कळत नाही, म्हणून मग आकाशकंदील इकडं लावलेला आहे आणि झेंडा तिकडं लावलेला आहे. तर चला आमची आज अशा पद्धतीने शिवजयंतीची पूर्वतयारी झालेली आहे आणि उद्या.